नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. येरमाळा येथील महत्त्वाच्या घडामोडी. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त येरमाळा येथे विविध उपक्रम. मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व येडेश्वरी मंदिरात अभिषेक.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जीवाची बाजी लावून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचा आज एक ऑगस्ट रोजी विविध सामाजिक उपक्रमानं जिल्हाभर वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. येरमाळा येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बस स्टँड ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत रस्त्याच्या बाजूला झाडे लावण्यात आले. तसेच येडेश्वरी देवीच्या मंदिरात अभिषेक करून निरोगी आयुष्य लाभो अशी देवीचरणी प्रार्थना करण्यात आली. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट.
आज एक ऑगस्ट सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि यानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या कार्याला यश प्राप्त हो यासाठी आई येडेश्वरी चरणी आज येरमाळा व येरमाळा परिसरातील सर्व मराठा बांधवाच्या वतीनं आज आई येडेश्वरीचा महाभिषेक व आरती करण्यात आली. आई येडेश्वरी मराठा समाजाच्या या कार्याला आणि सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाला यश देवो ही प्रार्थना आई येडेश्वरीच्या चरणी या ठिकाणी सर्व सकल मराठा बांधवाच्या वतीनं करण्यात आली.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.